वळवा गाड्या वळवा. क्रमांक या मैदानातील दहा वळवा. अकरा ते पंधरा वाली बैलगाडी मालक आपण गाड्या झुपल्यात का? गाड्या झुपून तयार राहा. गट क्रमांक अकरा ते पंधरा खाली जाणार आहे. सुटला दहा, सुटला दहा मध्ये या ठिकाणी पाच गाड्या पळतात. पाच गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू आहे. आड्याल्या कडेला विरगावकर आहेत, पड्याल्या कडेला नरहरी रांजणगावकर आहेत, त्याच्या पड्याला तिकडं कोटाळेकर पळतायत, तिकडं सुराळकर पळतायत आणि त्याच्या पड्याला संभाजीनगर पळतायत. दोघांच्यात लढत नाही. वायर कोणाची होती? दोरी मंडपवाली आसूड लागलाय त्याला. येऊ द्या चला अकरा ते पंधरा मैदानात येऊ द्या. गट क्रमांक दहाचा निकाल, निकाल आणि निकाल. दहा मध्ये दोन गाड्यांच्यात लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणाला शिस्त बिघडली. लक्षात घ्या, नुसती गती.